सणवार असे असतात ज्याच्यामध्ये आपण नैवेद्य बनवतो, एखादा छानसा खास असा पदार्थ बनवतो, जो पदार्थ आपल्याला आपल्या लहानपणीच्या आठवणीमध्ये रममाण करून ठेवतो. त्यांपैकीच एक सण म्हणजे आपला हा nagpanchamiचा सण. कारण लहानपणी जेव्हा nagpanchami यायची तेव्हा आई मस्त स्वादिष्ट असे हे कडबू बनवायची आणि तुपासोबत मग गरम गरम खाण्याची जी मजा होती ना ती औरच होती. चला तर मग आज हे कडबू खास nagpanchamiला नैवेद्य म्हणून कसे बनवायचे आपण आज पाहूयात. अतिशय सोपं आहे. आपण जसं पुरणासाठी डाळ शिजवून घेतो त्याच पद्धतीनं इथे मी हरभऱ्याची डाळ पुरणासाठी जशी शिजवलेली आहे तशी मी शिजवून घेतलेली आहे. आणि ती पूर्ण शिजल्यानंतर त्याच्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते असं बाजूला काढा. तर ते इथं मी पाणी बाजूला काढलेलं आहे, ज्याचा वापर मी आता येळवण्याची आमटी, ज्याला आपण कटाची आमटी असे म्हणतो, तर त्या आमटीमध्ये मी हे पाणी आता वापरेन. कडबू म्हटलं की मसाले आलेच पाहिजेत आणि ते पण त्रिकूट मसाले असतात. म्हणजे कोणकोणते? सगळ्यात पहिला ताजी जी सुंठ असते ना ती मस्त खलबत्त्यात कुटून बारीक केलेली ही सुंठ पावडर. दुसरी मस्तपैकी वेलची भाजून तयार केलेली ही वेलची पावडर आणि किसलेलं हे जायफळ अगदी थोड्याच प्रमाणात बरं का. मसाले झाले की आता मी तुम्ही इथे बघत आहात मी इथे सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. तर आईचं जे प्रमाण होतं कडबू करण्याचं, तर जेवढी आपण डाळ घेतो ना तेवढंच आपण काय घ्यायचं, गूळ घ्यायचं, की मग ते कडबू अतिशय सुंदर छान आणि स्वादिष्ट आणि गोड गोड लागतात. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की सेंद्रिय गूळ हा थोडासा गोडीला कमीच असतो. तर इथे जेवढी मी डाळ घेतली आहे ना तेवढाच गूळ हा किसून घेतलेला आहे, तो देखील आता मी ह्या डाळीमध्ये घालते. हे त्रिकूट असे जे मसाले आहेत ना ते आपण आता ह्या पूर्णपणे छान रीतीने शिजलेल्या डाळीमध्ये काय करणार आहोत तर घालणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साजूक तूप. तर इथे मी जवळजवळ तीन ते चार चमचे साजूक तूप देखील याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि चवीपुरतं मीठ, की गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ टाकलं की ते मीठ जे काही आपण त्याच्यामध्ये त्रिकूट मसाले वापरलेले आहेत किंवा डाळीची जी काही स्वाद असतो ना तो अतिशय चांगल्या रीतीने खुलून येतो. ते मिठाचं काम असतं, त्यामुळे थोडंसं का होईना मीठ हे गोडाच्या पदार्थात गेलं. आता काही करायचं नाही आहे, हे सगळं मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत छान रीतीने शिजवून घ्यायचं. चला तर मग आता आपण हे मिश्रण शिजवायला चालू करू. तर जसं जसं आपण हे शिजवू ना तर ते गूळ पूर्णपणे वितळायला चालू होतो आणि आपलं मिश्रण जे आहे ते थोडंसं पातळ व्हायला चालू होतं. पण घाबरायचं नाही, कारण की आता हे पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे काय करायचं आहे तर शिजवून घ्यायचं आहे. तेव्हाच ते मस्तपैकी डाळ आणि त्रिकूट मसाले आणि आपण टाकलेलं गूळ हे सगळं रममाण होऊन आपल्याला एक अनोखी आणि सुंदर चव म्हणतो ना की जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो ना तेव्हा क्या घरामध्ये घमघमाट सुटला पाहिजे, हो की नाही? तर तो घमघमाट काय करत असतो माहिती आहे का? तर ती व्यक्ती जेव्हा ते स्वयंपाक बनवत असते तेव्हा तिच्या पंच ज्ञानेंद्रियांना काय करत असते तर ॲक्टिवेट करत असते. त्या डोळ्यांनी आपण त्या पूर्ण पदार्थाचा रंग बघू शकतो, आपल्या नाकानी त्या पूर्ण पदार्थाचा सुवास आपण घेऊ शकतो, आपल्या कानांनी तो जेव्हा पदार्थ शिजत असतो तेव्हा चूट चूट असा जेव्हा आवाज येतो तेव्हा तो आपण ऐकू शकतो, हाताने स्पर्श करून तो आपण खात असतो, चव घेत असतो त्या पदार्थाची. आणि जिभेनी तो गोड आहे की तिखट आहे की आंबट आहे, जे काही आहे तर ते आपण जिभेनी महसूस करू शकतो. म्हणूनच जे काही आपण घरामध्ये बनवतो त्यांनी आपले पूर्ण पंच ज्ञानेंद्रिय जी आहेत ना ती अशी ॲक्टिवेट होतात आणि मग तो पदार्थ खायला जी मजा येते ना ती कुठेच नाही. आणि मग त्या घरातील सगळ्या व्यक्तींना, त्या सगळ्या व्यक्तींच्या पंच ज्ञानेंद्रियांना ॲक्टिवेट करतो हा पदार्थ आणि मग तो पदार्थ खायची इच्छा सगळ्या घरातील व्यक्तींना होतो. हा जो अनुभव आहे ना हा खूप सुखद आहे. हा सगळ्यांनी आपण अनुभवलेला आहे अगदी लहानपणापासून. चला, आपलं जे हे मिश्रण होतं ते थोडंसं घट्ट व्हायला आता सुरुवात झालेली आहे. आता काय करायचं, हे सगळं करत असताना एक टीप महत्त्वाची काय असते की हा जो काही आपण चमचा घेतलेला असतो ना हलवायला, तो त्याच्यामध्ये पहिल्यांदा उभा करून बघायचा. तो मस्त तटस्थ उभा राहिला की आपलं मिश्रण तयार झालं म्हणून समज. इथे माझा चमचा थोडासा लुडबुड करत आहे, खाली पडत आहे, म्हणजेच हे माझे सारण जे आहे ते अजून थोड्या वेळ मला ठेवावं लागणार आहे शिजवायला. तुम्ही आता बघू शकताय माझा हा लुडबुडणारा चमचा आता मस्त तटस्थ ह्या सारणात उभा आहे. याचाच अर्थ काय की आता माझे जे काही हे सारण आहे ना हे खूप चांगले तयार झालेले आहे. आता थोडंसं याला थंड करू. चला, सारण थंड झालेलं आहे. आता ह्याचे पाच मुटके बनवूयात, कारण की मी पाच मुटक्यांचा कडबूंचा नैवेद्य दाखवणार आहे नागदेवतांना. आणि इकडे मी पाच कणकीचे गोळे जे आहेत ते पेढे बनवून घेतलेले आहेत. ह्या सरसर लाटून पुऱ्यासारख्या याच्यामध्ये भरभर सारण भरून आपल्याला याचे कडबू वळायचे आहे. कडबू म्हणजे काही नसतो, जस्ट करंजी म्हणा ना, पुरणाची करंजी म्हणजेच कडबू, ज्याच्यामध्ये आपण पुरणाचं साहित्य घातलेलं असतं.
आता किती सुंदर मुरड मी ह्या कडबूला घातलेले आहे. एकीकडे आपलं तेल देखील तापवून झालेलं आहे. तर आता एक एक दोन दोन जशी तुमची कढई आहे त्या पद्धतीने हे कडबू तळून घ्यायचे. आता सगळे कडबू माझे तळून झालेले आहेत. तर आता आपला हा नैवेद्य जो आहे नागदेवतेचा तो तयार झालेला आहे. तुम्ही सर्वांनी हा पदार्थ नक्की घरी करून पहा, कारण की हा खूप सुंदर लागतो, चवीला अतिशय सुवासिक आणि स्वादिष्ट असतो, जो आपल्या पंच ज्ञानेंद्रियांना ॲक्टिवेट केल्याशिवाय राहत नाही. आणि ह्या nagpanchamiच्या तुम्हाला सगळ्यांना ह्या कडबूसारख्या गोड गोड.